आज या ठिकाणी माझा वाढदिवस साजरा होत असताना ज्यावेळेस जे कार्यकर्ते माझ्याकडे आले आणि त्यांनी मला सांगितलं की असा असा वाढदिवस करायचा आहे, तर मी त्यांना सांगितलं, तुम्हाला मला तर काय वाढदिवस करायची इच्छा नाही, पण तुम्हाला जर करायचाच असला तर काहीतरी सर्वसामान्यासाठी आपल्याला काय करता येतंय का ते तुम्ही करावं. आणि मग त्यांनी रक्तदान शिबिर असे वेगळे वेगळे कार्यक्रम जवळजवळ 8 दिवसापासून चालू आहेत. मला माझ्या सहकाऱ्यांचा मनापासूनच अभिमान वाटतो, कारण माझ्याबरोबर जे कारखान्यामध्ये काम करणारे आहेत, नवनाथ बापू असतील, आमचे देवानंद बागल असतील, व्हाईस चेअरमन मेंढरे पाटीलभाई असतील किंवा त्यांचे आमचे सर्व संचालक असतील, ते आणि आम्ही एका विचाराने आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या संदर्भामध्ये विचार करून निर्णय घेतो. आज हा कारखाना आदिनाथ सहकारी साखर कारखाना ज्यांच्या ज्यांच्या ताब्यामध्ये गेला त्यांनी त्या आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची काय अवस्था करून ठेवली हे तुम्ही आम्ही सगळेजण पाहतोय. परंतु आदिनाथमुळं आमची बदनामी झाली. मग आता आपण कोणाची तरी बदनामी केली पाहिजे, त्याच्याशिवाय त्यांचं राजकीय अस्तित्व कमी होणार नाही. म्हणून आवर्जून माझ्या गळ्यात घालण्याचा प्रयत्न केला आणि मी स्वखुशीनं तो गळ्यात घातलेला, एवढं लक्षात ठेवा मित्रांनो. आणि तुमच्या आशीर्वादानं आणि मोहिते पाटलांच्या आशीर्वादानं हा आदिनाथ सहकारी साखर कारखाना माझ्या संचालकांना घेऊन मी चालवून दाखवल्याशिवाय राहणार नाही, असं या ठिकाणी पुन्हा एकदा मला आपल्याला सांगायचं आहे. आज माझ्या पाठीमागच्या काळामध्ये पंचायत समितीचे सदस्य असतील, जिल्हा परिषदेचे सदस्य असतील, पंचायत समितीचे सभापती असतील, उपसभापती असतील, त्यांच्या त्यांच्या काळामध्ये त्यांनी अतिशय चांगलं असं काम पंचायत समितीच्या माध्यमातून त्या ठिकाणी केलं, याचा मला सार्थ अभिमान आहे. विशेष तुम्हाला सांगायचं तर आजही जरी पंचायत समिती नसली तरी आमचे सहकारी जे 5-6 जण आहेत ते त्या ठिकाणी 8-10 दिवसाला 15 दिवसाला जाऊन त्या ठिकाणी कुठल्या योजनेचा लाभ सर्वसामान्याला मिळतोय, कुठल्या मिळत नाही, घरकुलांची काय परिस्थिती, विहिरींची काय परिस्थिती, या गोष्टीकडे माझे कार्यकर्ते लक्ष देणारे आहेत. आणि म्हणूनच या तालुक्यामध्ये अनेक घरकुलाच्या माध्यमातून अतिशय माझा करमाळा तालुका या सगळ्या तालुक्याच्या पुढे असं मला स्वाभिमानाने सांगायचं आहे. मला या निमित्ताने एवढंच सांगायचं आहे की वाढदिवस येतात जातात, परंतु करमाळा तालुक्याचा विकास हा तुम्ही आम्ही सगळ्यांनी मिळून करायचा आहे आणि भविष्य काळामध्ये अतिशय चांगली अशी परिस्थिती आपल्याला या तालुक्यामध्ये निर्माण करायची आहे. पाठीमागच्या काळामध्ये बऱ्यापैकी आपण रस्त्याची कामं केली, आता या 5 वर्षामध्ये पाण्यासाठी आपल्याला लढा द्यायचा आहे, एवढंच या ठिकाणी मला तुम्हाला सांगायचं आहे मित्रांनो. वास्तविक पाहता आपण कुकडीचं जे पाणी आहे आपल्याला उत्तर भागाला ते जवळजवळ 5.75 TMC पाणी, परंतु आपल्या तालुक्याच्या वाट्याला 500 MCFT सुद्धा येत नाही. त्याचं कारण की जर आपण वरच्या धरणाचा आणि हे आपल्या तालुक्याचा जर विचार केला तर जवळजवळ 250 किलोमीटरचं अंतर आहे आणि तिथून जर पाणी सायफन पद्धतीने जर येणार असेल तर ते माझ्या मते ते येऊ शकत नाही, कारण 250 फुटाहून जर 250 किलोमीटरवरनं जर पाणी येणार असेल तर मध्ये अनेक फोडून येणार आहेत, अनेक पाण्याचा व्यत्यय करणारे आहेत. म्हणून आपल्याला हीच योजना रिटेवाडी उपसा सिंचन योजना म्हणून आम्ही प्रस्तावित केलेली आणि त्याच्यासाठी भविष्य काळामध्ये तुम्हा आम्हाला रस्त्याला उभा राहावं लागणार आणि त्याच्यासाठी आपल्याला प्रयत्न करावा लागणार आहेत मित्रांनो. या निमित्ताने हा विषय मी रणजितसिंह मोहिते पाटलांच्या कानावरती घातला, धैर्यशील भैयांच्या कानावरती घातलेला आहे. त्यांनी सुद्धा या कामासाठी वेळ देण्याचं ठरवलंय आणि ते निश्चित वेळ देतील असा मला विश्वास आहे. कारण मोहिते पाटील घराणं जर तुम्ही बघितलं तर आज जिल्ह्यामध्ये सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटलांनी जे माळरानावरती नंदनवन फुलवलं, तसं या भागात सुद्धा त्यांच्या आशीर्वादानं भविष्य काळामध्ये आपल्याला या भागामध्ये नंदनवन फुलावं लागणार आहे. पाठीमागच्या काळामध्ये ज्या वेळेस विजयदादा मंत्री असायचे त्यावेळेसच दहेगाव उपसा सिंचनची मान्यता मिळाली. त्या काळचे आमदार आणि मंत्री मामांनी त्यांच्याकडे आग्रह धरला आणि दादांनी ती योजना मंजूर केली. ही वस्तुस्थिती नाकारून चालणार नाही. म्हणून आपल्या जिल्ह्यामध्ये जर सगळ्या तालुक्यामध्ये समन्वय ठेवला असेल तर मोहिते पाटलांनी ठेवलेला आहे, हे तुम्हाला आम्हाला सगळ्याला नाकारून चालणार नाही. आणि म्हणून मला या निमित्ताने एवढं सांगायचे, वाढदिवसादिवशी राजकीय भाषण योग्य होणार नाही, परंतु मला या निमित्ताने एवढंच सांगायचे आपल्याला की तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने मला वाटतंय बरेच गावचे सरपंच आहेत, बरेच गावचे ग्रामपंचायत सदस्य आहेत, सोसायटीचे चेअरमन आहेत, सोसायटीचे सदस्य आहेत, अनेक सर्व मंडळी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेत. आजी माजी जिल्हा परिषद सदस्य आहेत, पंचायत समितीचे माजी सदस्य आहेत आणि या सगळ्यांनी या ठिकाणी या कार्यक्रमाला वाहून घेतलं, सगळ्यांनी इथे वेळ दिला, त्याबद्दल मी सर्व माझ्या सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांचा आभार सुद्धा मानतो. आणि माझी जी ग्रामपंचायत आहे, जेऊर ग्रामपंचायत, जेऊर ग्रामपंचायतीनेही या कार्यामध्ये मोठं योगदान दिलं, हे मी विसरू शकणार नाही. कारण त्यांचे सरपंच पृथ्वीराज भैया पाटील आणि त्यांच्या टीमने जे बाकीचे काही कार्यक्रम या ठिकाणी राबवले ते लोकाभिमुख कार्यक्रम होते आणि ते असे कार्यक्रम ह्याच्या अगोदरही घेतलेले आहेत आणि पुढेही हा पायंडा आमचा चालू राहणार आहे. म्हणून अधिक बोलणार नाही. या ठिकाणी माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या वाढदिवसाला एवढी एवढी मोठी व्यक्ती आली, तसं मला मनापासून तुम्हाला सुद्धा अभिमान वाटतो आणि मला खरोखरच आज आनंद झाला. कारण दादांना मी पाठीमागच्या काळामध्ये मला वाटतं 10 वर्षापूर्वी पंचायत समितीची ज्यावेळेस जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आली होती त्या टायमाला मी जिल्हा परिषद पंचायत समिती लढवायची होती मला. मग मी दादांकडे गेलो, दादा म्हणले, तू कसं लढवणार आहे पंचायत समिती, जिल्हा परिषद? मी म्हणलं, दादा, मी पक्षाचा, मी सेनेकडनं लढलं तर चालेल का? तर दादा म्हणले, तुला सेनेकडनं लढायचं का? लढ लढ लढ, काय हरकत नाही. काय आणि मी पंचायत समितीला आणि जिल्हा परिषदेला आमची 4 सीट आली, पंचायत समितीला 8 सीट आली. आणि दादांना मी त्यावेळेस शब्द दिला होता निवडणुकीच्या अगोदर की माझं 1 येणार, 2 येणार किंवा 3 येणार, मी आता सांगू शकत नाही, पण जेवढी माझ्याकडे येतील तेवढी तुमच्या पायावरती असतील. आणि ते सगळं सहकार्य घेऊन आमच्या जिल्हा परिषदेचे सदस्य आणि पंचायत समितीचे सदस्य घेऊन मी दादांकडे गेलो आणि दादांच्या माध्यमातून आम्हाला जिल्हा परिषदेची दादांनी संधी दिली आणि आपले कांबळे साहेब जिल्हा परिषदेचे अध्यक्ष झाले. ही वस्तुस्थिती नाकारून चालणार नाही. म्हणजे दादांनी आपल्याला सगळ्यांना मदत केलेली, तर ते त्याची जाणीव घेऊन या करमाळा तालुक्याने भविष्य काळामध्ये मोहिते पाटलांच्या बरोबर राहून आपल्या तालुक्याचा विकास करणं हेच महत्वाचं आहे असं या ठिकाणी प्रामाणिक सांगतो. आणि अधिक न बोलता, अधिक न वेळ घेता या ठिकाणी डॉक्टरांचा उल्लेख आणि त्यांचं कार्य सांगायचं राहून गेलं माझ्याकडनं. तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की तुम्हाला डॉक्टरांनी सुद्धा या ग्रामपंचायतीच्या कारभारामध्ये आमच्या ग्रामपंचायतीला वारंवार मार्गदर्शन केले. ज्या ज्या काय गोष्टी करायला पाहिजे त्या पाण्याच्या माध्यमातून त्यांनी अतिशय अतिशय आम्हाला मार्गदर्शन व्यवस्थित करून त्या ठिकाणी पाण्याचा प्रश्न बऱ्यापैकी आमच्या जेऊरचा सोडवला गेलेला आहे असं या ठिकाणी मला आपल्याला सांगायचं आहे. आणि म्हणून अधिक बोलण्याची गरज नाही. माझे जे काही सहकारी आहेत त्यांनी चांगलं काम केलेलं आहे. आणि तालुक्यातील जे पत्रकार बंधू आहेत ते चांगल्या कामाला आमच्याबरोबर निश्चितच आहेत. आणि जरी आमचं चुकीचं काही असलं तरीसुद्धा त्यांनी आम्हाला जागं करावं किंवा आमच्या काही चुका होत असतील त्या आमच्या निदर्शनास आणून द्याव्यात, त्या आम्ही सुधारण्याचं काम या ठिकाणी निश्चित करू असे या ठिकाणी आपल्याला अभिवचन देतो. अधिक न बोलता, अधिक न वेळ घेता या तालुक्यात आणि माढा तालुक्यातील जी काही 36 गावं आहेत, कुर्डवाडी आहे, त्या पंचक्रोशीतून आलेले सर्व आमचे कार्यकर्ते त्यांनाही मी मनापासून धन्यवाद देतो. आणि अधिक न वेळ घेता, अधिक न बोलता या ठिकाणी तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने येऊन मला शुभेच्छा दिल्या. पुन्हा एकदा तुमचं सदस्य आभार मानून मी माझी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आबासाहेब.